क्यों हंस रहा मुझे हंस रहा? मैं खमस का सिल्ली को लिया बोल के हंस रहा.
काय नाही.
जो करायचा होता हेडे भाऊ, एक शेळी होती आपल्यापाशी.
लय भारी होती.
इकडे का?
इकली इकली.
आता?
25,000ला गेली.
आता नाही, आता इकली 20,000 ते तांबड्या पिल्याची.
नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आज वसमतच्या शेळी बाजारामध्ये आलेला आहे, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. मित्रांनो, वसमत तालुक्याचाच हा बाजार आहे. परभणी ते वसमत हाय रोडच्या बाजूला कॅलन आहे, कॅलनच्या बाजूला हा बाजार भरतो. तर या बाजारामध्ये तुम्हाला उस्मानाबादी, काटेवाडी, गावरान, होंड्यातीच्या शेळ्या भेटून जातील तुम्हाला मित्रांनो. योग्य दरामध्ये मोठ्या मापाच्या टॉप क्वालिटी शेळ्या मित्रांनो बाजारामध्ये येतात ह्या बाजारामध्ये. तर कोणाला खरेदी करायचं असेल तर दर मंगळवारी हा बाजार भरतो, आठवडी शेळी बाजार असतो. तर मित्रांनो, आज दिनांक 13 जानेवारी 2026, वार मंगळवार. तर पाहूया मित्रांनो, आज खूप चांगल्या क्वालिटीचे शेळ्या आलेले आहेत, मोठ्या मापाचे शेळ्या आलेले आहेत, लहान मापाचे शेळ्या आलेले आहेत. संपूर्ण शेळ्याची काही किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो आणि व्हिडिओला सुरुवात करतो मित्रांनो मी. मित्रांनो, आज पाहू शकता, आज बाजारामध्ये खूप चांगल्या क्वालिटीच्या गावरान आणि होंड्या जाती शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो. शेळीची हाईट पाहू शकता, लांबी रुंदी पाहू शकता. ही एक होंड्या जातीची आहे, होंड्या जातीमध्ये येते आणि ही गावरानमध्ये येते. तर क्वालिटी मित्रांनो पाहू शकता, एक नंबर आहे. तर प्युअर होंड्या जातीमध्ये आहे. तर हिची काय म्हणली हो काका किंमत? 41,000 रुपये किंमत सांगायला आणि व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल.
आता किती दिवस घेणे विलायला आता? 10 दिवस घेईन. आणि किती वितान आहे म्हणले?
दुसऱ्या येताना.
नवाट आहे मित्रांनो, दुसऱ्या वितानच शेळी आहे.
सहा दात आहे.
दाताला सहा आहे. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, यांच्यापाशी टॉप क्वालिटी शेळ्या असतात मित्रांनो. तर तुमचा फोन नंबर सांगा.
9673069560.
क्वालिटी पाहू शकता मित्रांनो शेळीची, एक नंबर आहे. तर मित्रांनो, हे पाहू शकता, ह्या बाजारामध्ये ह्या क्वालिटीच्या मित्रांनो मोठ्या मापाच्या गावरान शेळ्या येत असतात मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता. तर काका, काय सांगली हिची किंमत?
तिचे 35, तिचे 40, दोन्हीचे.
नाही नाही, हिची 35,000 किंमत सांगा मित्रांनो. गावरान शेळी आहे. आता किती दिवस घेऊन विलायला?
15 दिवसात येते.
15 दिवस घेईन मित्रांनो. चिक पाहू शकता तुम्ही, का कास पाहू शकता. समोर घ्या थोडी. क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे, मोठ्या मापाची शेळी आहे. तर 35,000 सांगायची आहे, यावरामध्ये कमी जास्त होईल. आणि किती विताना म्हणली ही?
तिसऱ्या येताना.
ही तिसऱ्या वितान शेळी आहे. तर तुमचा फोन नंबर सांगा.
9673069560.
ठीक. कोणाला पाहिजे असेल मित्रांनो, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. मित्रांनो, पाहू शकता, यांच्यापाशी एक हुंडी हातीची आहे आणि बाकीच्या गावरामध्ये आहेत. चारी पण गाभण आहेत का? चारी पण गाभण आहे. तिची अलीकडची तांबडीची काय सांगली?
किती?
16,000, 16.
16,000 किंमत सांगाल त्यांची.
याचे 20,000.
20,000 मित्रांनो. मध्ये तिने सगळ्याच गाभण आहेत, चारला चार गाभण आहेत. त्या हुंडीची काय सांगली?
तिचे 13,000.
13,000 रुपये किंमत सांगाल मित्रांनो. आणि तिची काय सांगली?
तिचे 12,000.
12,000 रुपये किंमत सांगाल. तर तुमचा फोन नंबर सांगा.
99 22 45 2266.
हा. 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 कमी जास्त होईल ना?
कमी जास्त होते, ऑफरमध्ये देऊ.
किती महिन्याची लागणार आता त्या?
हे गाभण आता हे 15 दिवसाला येतात.
15 दिवस घेतात मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल.
एकाड बुल्याला बोलवू का?
तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता आज सीताळे काकांनी मित्रांनो टॉप क्वालिटीच्या शेळ्या आणल्या आहेत मित्रांनो आपल्या वसमत बाजारामध्ये. क्वालिटी पाहू शकता. यांच्यापाशी आज 9 शेळ्या आहेत. गाभण पण आहेत, पिल्लेवाले पण आहेत ना? पिल्लेवाले पण आहेत मित्रांनो. शेळ्याची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. या ठिकाणी यांच्यापाशी 5 आहेत आणि इकडे 4 आहेत आणि इकडे दावण आहे मित्रांनो यांची पिल्ल्याची. पिल्ल्याची दावण पाहू शकता. तर कोणाला गाभण शेळ्या आणि पिल्लेवाले शेळ्या पाहिजे असेल तुम्ही यांना भेट द्या. जवळपासच्या संपूर्ण शेळी बाजारामध्ये असतात मित्रांनो. मोठ्या मापाच्या शेळ्या असतात प्युअर गावरामध्ये आणि प्युअर होंड्यातीमध्ये शेळ्या असतात त्यांच्यापाशी. मोठ्या मापाच्या शेळ्या असतात. तुमच्या समोर मित्रांनो क्वालिटी आहे. 12 महिने यांच्यापाशी ह्या क्वालिटीच्या शेळ्या असतात मित्रांनो. तर पाहूया काय किंमत सांगतो, सांगण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला. हिची काय म्हणली किंमत?
24,000.
हा, 24,000 रुपयाची किंमत आहे. सगळ्या मित्रांनो गाभण शेळ्या आहे त्यांच्यापाशी. हिची काय म्हणली?
17,000.
17,000 रुपयाची किंमत मित्रांनो. समोर पाहू शकता शेळ्या. शेळ्याचा क्वालिटी मित्रांनो पैसा असते या ठिकाणी वसमत बाजारामध्ये. हिची काय म्हणलं भैया?
23,000.
23,000 हिची. ही पण गाभण आहे. हिची काय सांगली?
24,000.
हिची पण 24,000 मित्रांनो. ही पण गाभण आहे. क्वालिटी पाहू शकता. गावरान शेळ्या आहेत मित्रांनो. हिची काय म्हणली?
23,000.
हिची 23,000. किती महिने लागणार आता त्या?
ते आता याला झालेल्या काही याला झालेले, ही नेमकी गाठलेली.
म्हणजे विया झालेल्या आहेत ना मित्रांनो? वियाला झालेल्या शेळ्या आहेत हा. तर कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा शेवटला नंबर पण देतो. हिची काय म्हणली हो काका? पिलीवाली काही?
पिलू दोन दोन.
एक पिलू आहे का? एक दोन हजार दोन पिल्ले आहे मित्रांनो. शेळीची क्वालिटी पाहू शकता. यांच्यापाशी पिल्लेवाले आपण शेळ्या पण, सड्या पण आणि गाभण पण शेळ्या भेटून जातील. गावरान शेळी आहे, दोन पिल्ले आहेत. हिची काय म्हणली? 23,000 ना?
हिची 23.
हां, 23,000 हिची किंमत सांगायची मित्रांनो.
8.5 कोंडीचे.
हिची काय सांगली?
हिचे 40 म्हणायचे, दोन आहे तिथे.
हिची 40,000 रुपये किंमत सांगायची मित्रांनो. गावरान शेळी आहे. पिल्लेवाली ही पण आहे ना? हे किती पिल्ले आहेत?
दोन क्या चल रहा क्या नाही.
दोन पिल्ले आहेत मित्रांनो पलीकडचे. हिची काय सांगली हो?
हिचे 22 म्हणायचे पाठबघ.
मित्रांनो 22,000 किंमत सांगायला तर पाठबकर आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर देतो डिस्क्रिप्शनमध्ये. हो, सांगा नंबर. तर या ठिकाणी पाहू शकता या दादाने या आपल्या वसमतच्या बाजारामध्ये गावरान शेळी घेतलेली आहे. कासा दोन्ही पाटी आहेत ना? दोन्ही पण पाटी आहेत. तर पाहूया मित्रांनो केवढ्या काय किमतीला घेतलेली आहे. दादा, कोण्या गावचे आहे तुम्ही?
आवयचे.
नाव काय तुमचं?
संतोष.
तर काय सांगली, केवढे घेतली शेळी ही?
ती घेतली, या मालकाने घेतलेली आहे.
केवढे घेतली हो?
अहो, मैं नाही घेतली हो, राहू दे ना, जाऊ दे.
त्यानंच घेतली, मी काय घेऊ?
20,500ला घेतली का? मित्रांनो, 20,500 शेळी घेतलेली आहे शेतकरी मित्रांनो. तर तुम्हाला ह्या क्वालिटीमध्ये शेळ्या पाहिजे असेल तर तुम्ही वसमतला येऊ शकता आणि ह्या क्वालिटीमध्ये शेळी तुम्ही मागू शकता. 20,500 शेळी घेतलेली आहे. आजचा संपूर्ण शेळ्याचा काय बाजारभाव आहे तुम्हाला Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनल तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आपल्या चॅनल मित्रांनो आज होऊन जातील 38,000 सबस्क्रायबर, 37,000 सबस्क्रायबर झाले. वसमत बाजारामध्ये शेळ्या खूपच चांगल्या आलेल्या आहेत मित्रांनो. तर यांच्यापाशी मित्रांनो आता 3 शेळ्या आहेत आणि तिकडे 3 आहेत. तर काय याची काय सांगली होय अलीकडच्या पटराची?
21,000 तिला पाठ बकरे.
21,000. कोणतं पाटबकरा आहे
ते पलीकडे.
हे मित्रांनो? समोरचे पांढरा आणि तांबड्या कलरमध्ये पाटबकरा याचा आहे. 21,000 रुपये किंमत सांगायची मित्रांनो. लहान मोठं शेळी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्हाला त्यांचा शेवटला नंबर पण देतो. शेळ्याची क्वालिटी पाहू शकता तुम्ही.
गाबणी आहे 21,000.
या तांबडीची काय सांगली?
तांबडीचे सांगायला 21, एक पाट किलो आहे तिला, एक पाट.
एक किलो आहे मित्रांनो. 23,000 रुपये किंमत सांगायला तर 1 किलो आहे. कमी जास्त होईल मित्रांनो व्यवहारामध्ये. या याची काय सांगली काळीची?
ते गाबणी एक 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 हजार का?
गाभण आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, गाभण आहे. पपईची काय सांगली हो काळीची? 18,000. गाभण आहे मित्रांनो. तर पाहू शकता खूप चांगला गावरान शेळ्या आहेत. पिलेवाले पण आहेत, 2 पिलेवाले पण आहेत, 1 पिलेवाले पण आहेत, गाभण पण आहेत. तर क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे. तर कोणाला या क्वालिटीमध्ये शेळ्या पाहिजे असेल तर भेटून जातील तुम्हाला. किंमत फक्त मित्रांनो बाजारामध्ये सांगायची असते.
726205.
हा, कमी जास्त किंमत होईल ना?
7265.
मित्रांनो पाहू शकता आज आपल्या वसमतच्या बाजारामध्ये शिरोही जाती शेळी आलेली आहे. शेळीची क्वालिटी मित्रांनो एक नंबर आहे, शेतकऱ्याची आहे. तर पाहूया काय किंमत सांगतात. कोण्या गावची हवी?
वाखारी.
वाकरीची. काय किंमत सांगली याची?
24,000.
24 सांगायची आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. किती महिन्याची लागण आहे?
4 महिने.
4 महिन्याची लागण आहे. किती वितान आहे?
दुसऱ्या.
दुसऱ्या वितान शेळी आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, नवाट शेळी आहे. तर कोणाला शिरोही जाती शेळी पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
7498.
हा, 7498.
344816.
34 48 16.
4816.
तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. काय सांगली होईची किंमत?
18,000, 18.
गाभण आहे का मित्रांनो? 18,000 रुपये किंमत सांगायला तर गावरान शेळी आहे, गाभण आहे. तर हिची काय म्हणले? हिची 27. 2 पिल्या पाठबकरा आहे का? पाटी व्यापारी आहे का शेतकरी आहे तुम्ही?
शेतकरी.
फोन नंबर सांगता का तुमचा? फोन नंबर सांगता?
हो.
सांगा फोन नंबर.
9823.
हा.
476507.
मित्रांनो शेतकरी शेळी आहे, कमी जास्त होईल. कोण्या गावची आहे?
आडगाव रंजेगाव इथली आपल्या जवळकडची आहे. तर शेतकरी शेळ्या व्यवहारामध्ये कमी जास्त होईल ना मित्रांनो? व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. तर कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. आज या बाजारामध्ये मित्रांनो खूप चांगल्या क्वालिटीच्या मोठ्या मापाच्या, लहान मापाच्या शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो. आजचा बाजार खूप चांगला आहे. तर कोणाला खरेदी करायचा असेल तर प्रत्येक शेतकऱ्याचा व्यापाऱ्याचा नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करू शकता. शेतकऱ्याच्या पण शेळ्या या बाजारामध्ये आलेल्या आहेत. क्वालिटी पाहू शकता, दोन्ही पण गावरान शेळ्या आहेत. तर याची काय सांगली हो किंमत?
15.
हिची 15. गाभण आहेत का सडे आहेत?
साडी साडी.
सडे आहेत मित्रांनो, दोन्ही पण सडे आहेत का? तर हिची काय म्हणली किंमत?
18 18.
मित्रांनो, हिची 18,000. दोन्ही पण सड्या शेळ्या आहेत. दुधाच्या शेळ्या कोणाला पाहिजे असेल तर कोण्या गावची आता?
पुढचा.
तर फोन नंबर सांगता का तुमचा?
नंबर नाही आपल्याकडे.
नंबर नाही मित्रांनो, यांच्यापाशी नंबर नाही. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही येऊ शकता या बाजारामध्ये. तुम्हाला सड्या शेळ्या भेटतात, दुधाच्या शेळ्या मित्रांनो भेटून जातील. एक नंबर. व्यवहारामध्ये मित्रांनो कमी जास्त किंमत होईल. त्यांचा नंबर दिलेला नाही ना, शेळी विकली असते आपल्या चॅनलवर. समोर घे बाय. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता हिच्या खाली किती पिले आहेत?
दोन आहेत, पाटी आहेत दोन.
दोन्ही पण मित्रांनो पाटी आहे. शेतकऱ्याची शेळी आहे मित्रांनो. किती वितान असं ही पाटर?
तिसरं नाही.
तिसऱ्या वितान आहे. कोण्या गावची आहे? वसमतीच आहे. तर किती मिली किंमत तिची?
तिची 22 सांगितलं.
सांगायची 22 आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
होईल होईल.
हा या भाई, बकरा का पाट आहे?
ही पाट आहे.
हिची काय म्हणले?
तिचे 10,000 म्हणजे.
हिची 10,000 रुपये किंमत सांगायची मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर वसमत या वसमत तालुक्याचेच आहेत.
शुक्रवार पेठ.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
9881 275232.
हा. मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता तुम्ही. मित्रांनो, आज पाहू शकता आपल्या वसमत बाजारामध्ये शेतकऱ्याच्या खूप चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या मित्रांनो बाजारामध्ये आलेल्या आहेत. क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एक नंबर आहे. पाट बकरा आहे मित्रांनो, शेतकऱ्याची शेळी आहे, गावरान शेळी आहे मित्रांनो खडूळ मध्ये. तर काय सांगली होईची किंमत? 30,000. 30,000 सांगायचे, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. कोणत्या गावची शेळी आहे ही?
कमी जास्त होईल, 1000 2000.
1000-2000 रुपये कमी जास्त होईल. कोण्या गावची म्हणजे शेळी?
मळवटा.
तुमचा फोन नंबर सांगा.
8830.
8830 50 41 93 73.
50. 41 73. 73. 73 73.
मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल दोन पिल्लेवाली शेळी, त्यांचा नंबर दिलेला आहे. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मी संपूर्ण वसमत शेळी बाजाराचा व्हिडिओ मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. चॅनल मित्रांनो कोण नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. जास्त का मोठा व्हिडिओ झालेला नाही मित्रांनो, टॉप क्वालिटीची शेळी फक्त तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर कोणाला खरेदी करण्यासाठी यायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी वसमत बाजारामध्ये येऊ शकता. हा बाजार मित्रांनो दर मंगळवारी बाजार भरतो. तालुका वसमत आहे, जिल्हा हिंगोली आहे. उद्याचा बाजार कोणता आहे मित्रांनो तुमच्या इकडचा कमेंटमध्ये नक्की सांगा. कुठून व्हिडिओ पाहतात कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. व्हिडिओ इथं थांबवतो, भेटूया उद्याच्या बाजारामध्ये.